अकोल्याच्या नव्या पोलीस अधीक्षकांनी पदभार स्वीकारल्यानंतर गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याचे आदेश त्यांनी पारित केले आहे. तसेच गैरकृत्य सुरू असलेल्या कॅफेवर कारवाईचे आदेश देखील निर्गमित करण्यात आले आहे. मात्र आदेश मिळाल्यानंतर पोलिसांनी मनमानी कारभार चालवल्याचं चित्र आहे. नवीन पोलीस अधीक्षकांनी अकोल्याचा पदभार सांभाळला आणि गुन्हेगारांना सळो की पळो करण्याचे आदेश आपल्या विभागाला दिले. त्याचप्रमाणे गैरकृत्य होत असलेल्या कॅफे सेंटरवरही कारवाईचे आदेश दिले आहे. या आदेशानंतर पोलीस चांगलेच कामाला लागले. यातूनच सिव्हिल लाईन पोलीस ठाण्याअंतर्गत येत असलेल्या जवाहर नगर येथून एक चहा बारवर पोलिसांनी चक्क नासधूस केली. पोलिसांनी या कॅफेवर येऊन ग्राहकांना शिवीगाळ करत तेथून हकलावून लावत असल्याचा आरोप दुकान मालकानं केला आहे. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कारवाईच्या नावावर पोलीस दहशत निर्माण करत असल्याचा आरोप दुकान मालकानं केला आहे. तर पोलिसांवर कारवाईची मागणी यावेळी करण्यात आली.
एकीकडे बेरोजगारी वाढत आहे. मी बड्या मुश्किलने म्हणजे एक व्यवसाय चालू केला, छोटा व्यवसाय चालू केला. त्यात त्या दिवशी सिव्हिल लाईनचे ठाणेदार आले होते. त्यांनी इथं बसलेल्या सर्वांना शिवीगाळ केली, माझ्या फर्निचरचं नुकसान केलं, सर्वांना उठून हे केलं, सगळ्यांना शिवीगाळ करून हाकलून दिलं. त्या माझ्या शॉपवर काम करणाऱ्या ग्रामीण भागातला मुलगा आहे, त्याला स्टूल फेकून मारला. हे सर्व करून आता सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालं. माझ्या शॉपवर फक्त चाय आणि कॉफी विकल्या जाते. त्यात आम्ही असा कोणता गैर हे होत नाही, कोणतं चुकीचे कामं काही होत नसल्यास साहेबांनी इथं येऊन अक्षरशः त्यांना मारलं. माझ्या शॉपवर तर मुलगा कामाला येत नाही आहे इथं, म्हणजे सर्व भीतीचं वातावरण निर्माण झालं. म्हणजे गिऱ्हाईक कस्टमर यायला भीत आहेत. त्यात आम्ही व्यवसाय करायचा कसा?